भोकरदन शहरातील मिर्ची मार्केट कुठे भरते असा अनेक शेतकरी तसेच मिर्ची उत्पादक शेतकरी बांधवाकडून विचारणा करण्यात आली होती. त्यामुळे आम्ही आज हे दाखवत आहे की भोकरदन शहरातील मिर्ची मार्केट कुठे व कसा भरतो. शहरातील म्हाडा रोडवर असलेल्या नगरपरिषदच्या जागेवर मिर्ची मार्केट भरतो. पूर्वी मिर्ची व्यापारी जागेअभावी आपली काटे मुख्य रोडवर लावत होते, ज्यामुळे नागरिकांना व वाहनधारकांना याचा खूप त्रास होत होता. मिरची व्यापारी मनमानी करून आपले काटे रोडवर लावत आहे अशा तक्रारी वाढले होते. अनेक वेळा नगरपरिषद आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्तपणे मिरची व्यापारावर कारवाया करून संबंधित व्यापाऱ्यांचे काटेही जप्त करण्यात आले होते. आम्हाला पर्याय नाही, पर्यायी जागा द्यावे अशी मागणी मिरची व्यापाऱ्यांनी केली होती. म्हणून नगरपरिषद भोकरदनकडून मिरची व्यापाऱ्यांना म्हाडा येथे तात्पुरती जागा देण्यात आली आणि व्यापाऱ्याकडून बैठकही घेण्यात येत आहे असे सांगण्यात आले. शेतकऱ्यांनी आपले माल विचारपूस करूनच विक्री करावी, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. मित्रांनो, आपल्याला सर्व माहीत आहे की भोकरदन तालुक्यातील सर्वात मोठा मिरची मार्केट हा रेणुकाई पिंपळगावमध्ये भरतो, तसेच जाफराबादमध्ये भरतो आणि त्यानंतर भोकरदन शहरात ही मिरची मार्केट भरतो. मिर्चीमार्केट कुठे भरतो याविषयी आम्हाला माहिती द्यावी अशी काही मिरची उत्पादक शेतकरी बांधवांनी केली होती. त्या अनुषंगाने आम्ही भोकरदन शहरातील मिर्ची मार्केट कुठे भरतो हे दाखविले आहे.